बऱ्याच वेळेस सकाळी नाश्त्याला तसेच मुलांच्या डब्यात किंवा चार वाजता भूक लागल्यावर मुलांना काय द्यावे हा एक मोठाच प्रश्न पडतो. त्यासाठीच आज प्रज्ञाच इझी कुक मराठीमध्ये तयार करणार आहोत चविष्ट पण तितकाच हेल्दी पदार्थ आणि तो म्हणजे सुशीला. चला तर मग अगदी वेळ न घालवता तयार करूयात सुशीला. सुशीला तयार करण्यासाठी इथे मी भांडं भरून मुरमुरे घेतले आहेत. आता हे मुरमुरे पाण्यामध्ये पूर्ण ओले करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी यामध्ये थोडं थोडं असं पाणी ओतते. बघा या पद्धतीने थोडं थोडं पाणी ओतून हे मुरमुरे सगळे ओले करून घ्यायचे आहे. थोडं पाणी जास्त झालं तरी काही काळजी करू नका, कारण का हे पाणी आपल्याला नंतर काढून टाकता येतं. पाणी भरपूर टाकायचं आहे आणि पूर्णपणे हे मुरमुरे आपल्याला ओले करून घ्यायचे आहेत. आता जरी हे मुरमुरे भरपूर वाटत असले तरी एकदा पाण्याने ओले झाले की अगदी त्याची क्वांटिटी कमी होते. म्हणूनच मी जरा हे मोठं भांडं घेतलं आहे आणि या भांड्यामध्ये आपण हे मुरमुरे म्हणजे तुम्हाला केवढा सुशीला करायचा आहे, केवढी क्वांटिटी करायची आहे त्यानुसार तुम्ही मुरमुरे कमी जास्त घेऊ शकतात. मी इथे साधारण एक चार माणसांसाठी लागणारा सुशीला तयार करते आहे, त्याच्यामुळे त्या अंदाजाने मी हे मुरमुरे घेतले आहेत. इथे मी साधारणतः पाव किलोपेक्षा थोडे जास्त मुरमुरे घेतले आहे. सुशीला तयार करण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. या कढईत दोन ते तीन चमचे तेल ओतून घ्यायचे आहे. तेल थोडे गरम झाले आहे, यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. इथे मी छोटा दीड चमचा मोहरी टाकून घेतली आहे. त्याचप्रमाणे तीन चिरलेल्या मिरच्या पण या तेलामध्ये टाकून घ्यायच्या. कढीपत्ता, दोन मध्यम आकाराचे कांदे मी चिरून घेतले आहे. हे चिरलेले कांदे सुद्धा मी टाकून घेते. पाववाटी शेंगदाणे. आता हे सगळं एकदा चमच्याने व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा हा तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तसेच यामध्ये चिरलेली कोथिंबीर सुद्धा मिसळून घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस एकदा चमच्याने हलवून घेते. या फोडणीतच पाऊण चमचा हळद, एक पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला हा आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी एकदा चमच्याने पुन्हा व्यवस्थित हलवून घेऊयात. आता ओले केलेले मुरमुरे आपण या कढईमध्ये टाकून घेऊयात. मुरमुऱ्यात कॅल्शियम, पोटॅशियम यासारखे पोषक घटक असतात आणि त्यामुळे मुरमुरे खाल्ल्यामुळे हाडे मजबूत ठेवण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आजची डिश ही सुपर diet food म्हणायला काही हरकत नाही, कारण मुरमुऱ्यात कॅलरीजचे प्रमाण खूपच कमी असते आणि फायबरचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे थोडा जरी सुशीला खाल्ला तर पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणजेच याच्या सेवनाने वजन नियंत्रित राहते. एकदा हे सर्व व्यवस्थित चमच्याने एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवेपुरता मीठ, पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात. बघा, अगदी झटपट तयार झाला आहे सुशीला. आता मी हा एका डिशमध्ये काढून घेते. यावर चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर. खाण्यास रेडी झाला आहे आपला स्वादिष्ट त्याचबरोबर हेल्दी सुशीला. तुम्हाला आजची सुशीलाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला आधी बघायला मिळतील. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत भरपूर खा आणि मजेत रहा.